Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीच्या खासदारकीवरुन कवठेमहांकाळमध्ये जुंपली, खासदार कोण होणार यावरून सुरू झालं घमासान.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगलीचा खासदार कोण होणार यावरून कवठेमहांकाळ तालुक्यातील दोघांमध्ये एकमेकांच्या गाड्यांची पैज लागली आहे. अपक्ष उमेदवार विशाल पाटील जिंकून आले तर एकाने आपली युनिकॉर्न गाडी देऊ अशी पैज लावली आहे, तर एकाने भाजप उमेदवार संजय काका पाटील निवडून आले तर आपली बुलेट गाडी देईन अशी पैज लावली आहे. रमेश संभाजी जाधव आणि गौस मुबारक मुलानी असे पैज लावलेल्यांची नाव आहे. विशाल पाटील निवडून आले तर रमेश संभाजी जाधव यांच्याकडून युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुलानी यांना देण्यात येईल. तसेच संजय काका पाटील निवडून आले तर गौस मुबारक मुलानी यांच्याकडून बुलेट गाडी रमेश संभाजी जाधव यांना देण्यात येणार असल्याचं यात नमूद केलंय. तर या पैजेसाठी काही लोकांना साक्षीदार म्हणून त्यांचे नाव स्वाक्षरी देखील घेतली आहे. आता सांगली लोकसभेत कोण बाजी मारणार आणि कोणाला माघार घ्यावी लागणार हे येत्या 4 जूनला स्पष्ट होईल.
संजय काका पाटील 1-1.5 लाख मतांनी निवडून येतील आणि बुलेट गाडी ही आपलीच असणार आहे आणि देशात भाजपचं सर्वस्व असणार आहे आणि जिल्ह्यात सुद्धा खासदार संजय काका पाटील यांची हॅट्रिक असणार आहे. त्यामुळं आम्ही काय बोलत नाही आहे, बुलेट गाडी आपल्याकडेच येणार आहे 100%.
हे पैसे लावले तुम्ही?
पैज लावल्या बुलेट गाडी जर विशाल पाटील निवडून आले तर आपली युनिकॉर्न गाडी गौस मुलानी यांना देण्यात येईल आणि जर विशाल पाटील हरले तर त्यांची बुलेट गाडी आपल्याला मिळेल. आणि 100% आपल्या देशात 400 पारचा नारा लागलेला आहे. 100% नरेंद्र मोदी हे निवडून येतील आणि 400 पारनं नरेंद्र मोदी असणार आहेत प्रधानमंत्री.
गौस मुबारक मुलानी, शिरडोन. आम्ही पैज लावल्या लोकसभेची. मतदानच्या आधी एक 4-5 दिवस झाला आधी लावली होती. बुलेटची पैज आहे. मग तो काय मी रमेश संभाजी जाधव तो म्हणतो ही संजय काका आला तर माझी बुलेट त्याला देणार आणि ही विशालदादा आले तर त्याची युनिकॉर्न मला मिळणार आणि विशालदादा येणार 2 लाखानं.
हे ठरलं कसं म्हणजे मीटिंग झाली?
हे बसलो तर ठरलं नाही, आधी एक 4 दिवस बसल्यावर ठरले ते आज झालं.
त्यांनी काय लावली पैज?
त्यांची युनिकॉर्न गाडी आहे.
बरं, ते कोणाला म्हणतात निवडून आले तर मी तुम्हाला देतो, कोणाला
ही गौस मुलांनी मला म्हणजे विशाल पाटील निवडून आले तर हे रमेश जाधवची युनिकॉर्न मला.
ते व्यवस्थित सांगा की रोज मुलाने तुम्हाला ते जे चालवतात ते का नवीन ते चालवतात ते.
हां हां नाही नाही, ती चालू होती ते. हां,
आणि तुम्ही काय चॅलेंज दिलं त्यांना?
बुलेट काका निवडून संजय काका आले तर मी बुलेट त्याला देणार.
कोण?
हां.
दरवर्षी दर पंचवर्षी तुम्ही लावता अशी काय?
नाही, आता लावली, आता यावेळी लावले.
तुम्हाला काय धाकधूक वाटतंय काय?
काय नाही, विशाल दादाच येणार, बाकीच काय नाही. 2 लाखांनाच येणार आहे, त्याची काय अडचण नाही. अपक्ष उभा राहिल्यामुळे नाही येणार फिक्स. पक्षातून तिकीट काय मिळालं नाही, त्याच्यामुळं अपक्ष उभा राहिले ती आम्ही ती चिडीला हे होऊन लावले.
नाही, धाकधूक कुठली आहे? विशाल पाटील निवडून येणार याची का पैशाची धाकधूक वाटते का?
विशाल पाटलाची पैशाची काय धाकधूक नाही. विशाल पाटील निवडून 100% येणार, त्यात काय अडचण नाही. युनिकॉर्न मी घेणार.
कवठेमहांकाळवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.